केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धामध्ये उर्दू शाळा नंबर 2 शिरढोण शाळेचं घवघवीत यश. केंद्रस्तरीय उर्दू कुरुंदवाड क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रम दत्तवाड येथे झालेल्या केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धामध्ये उर्दू शाळा नंबर 2 शिरढोण माळभाग या शाळेच्या विद्यार्थ्याचा लहान गटामध्ये मुली खो खो प्रथम क्रमांक व लहान गट मुली कबड्डी तृतीय क्रमांक, तसेच वैयक्तिक क्रीडा प्रकारामध्ये लहान गट उंच उडी व लांब उडीमध्ये जोहेब जहीर मुजावर द्वितीय क्रमांक व जैनब फयाज कलावंत हिचा लांब उडीमध्ये द्वितीय क्रमांक पटकावला. सांस्कृतिकमध्ये प्रश्नमंजुषा लहान गट प्रथम क्रमांक जोहेब जहीर मुजावर, आलिया इम्रान साफखान व शिफा आयाज मोमीन या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. शाळेचे मुख्याध्यापक रियाज भेंडवाडे, शिक्षक फिरोज बागवान, शिक्षिका रिजवाना पटेल व शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष व सर्व सदस्य यांचं मार्गदर्शन लाभलं. केंद्रप्रमुख रियाज अहमद चौगुले, विस्तार अधिकारी मुसा सुतार, उमासे साहेब, दीपक कामत साहेब, गटविकास अधिकारी भारती कोळी मॅडम, पंचायत समिती शिरोली यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. शिवार न्यूजसाठी प्रतिनिधी हैदर अली मुजावर, शिरढोण.